नमस्कार. भूमीने रागिणीच्या गुंडांना सर्वांसमोर आणत रागिणीचं सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं. त्यामुळे आकाश, अथर्व खूपच चिडलेले असतात. अथर्व हॉस्पिटलमध्ये रागिणीला बोलतो, कमाल आहे तुझी, आतासुद्धा तू तुझंच कारस्थान केलंस. आई, मला तर असं वाटलं होतं की तू सुधारलीस, पण नाही आई, तू तर सुधारण्याचं नावच घेत नाहीयेस. आई, असं का वागतेस तू? आई, असं वागून तुला काय मिळतंय? आई प्लीज जरा विचार कर. आज परत एकदा तुझ्यामुळे आम्ही तोंडावर आपटलो. तेव्हा मात्र भूमी आकाशला बोलते, आकाश बघ बघ जरा विचार कर आकाश. अरे स्वतःहून जर का विचार केलास तर बरं होईल. आज संकर्षण अधिकारी यांच्या नावाला ही बाई काळीमा फासण्याचा प्रयत्न करत होती. मुळात या बाईने जरासुद्धा विचार केला. ज्या माणसाला ही मारण्याचा प्रयत्न करत होती तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून एका तरुण मुलीचा नवरा होता. तिचं तर आयुष्य उद्ध्वस्त केलं या बाईने. पण या बाईच्या मनात दया कुठून येईल? ही बाई तर कारस्थान करण्यात यशस्वी आहे. तेव्हा लगेच राणी रागिणी भूमीच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात आकाश आणि संकर्षण रागिणीच्या समोर उभे राहतात. आणि तेवढ्यात संकर्षण बोलतो, तुझ्यासारख्या गद्दार बाईला तर मी पोलिसांच्या ताब्यात देणारच. एक नंबरची निर्लज्ज निघालीस, निर्लज्ज. रागिणी पटवर्धन, ब्रेक फेल करणाऱ्या तो माणूससुद्धा मला भेटलाय आणि त्याने तुझंच नाव घे, पण तुझ्या विरोधात माझ्याकडे आणखीन काही पुरावे नव्हते. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला मला धडा शिकवायचा आहे, पण काहीही झालं तरीसुद्धा मी गप्प बसणार नव्हतोच. भूमीने मला सी सी टी व्ही दाखवले होते, पण तरीसुद्धा मी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही, कारण ते सी सी टी व्ही पूर्णपणे क्लिअर नव्हते. पण आता मात्र मला कळून चुकलंय रागिणी पटवर्धन, तू कधीच बदलूच शकत नाही. भूमीने तुझ्याबद्दल बरंच काही मला सांगितलं. तेव्हा मात्र आकाश बोलतो, म्हणजे आमच्या गाडीचा अपघात झाला ते सुद्धा या या कारस्थानी बाईने केलं होतं. तेव्हा मात्र रागिणी बोलते, नाही आकाश नाही, अरे उगाचच माझ्यावरती कसले बसले आरोप केले जात आहेत. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, गप्प बस आई, अगं तुझ्या तोंडातून एकही शब्द काढू नकोस, कारण तू काढलेला शब्द हा प्रत्येक वेळेला खोटाच असणार आहे. आई, माझा तर विश्वासच बसला, तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, अथर्व तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तुझा या या भूमीवरती विश्वास. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, मग काय करू आई, तू आई असून सुद्धा मला बोलायला लाज वाटते. खरं तर मला सांगायला सुद्धा लाज वाटते की ही माझी आई आहे. खरं सांगायचं तर आई, आता तर मी हरलो. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, अथर्व तू स्वतःला त्रास करून का घेतोस? अथर्व तुला स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही, तू जरा शांत हो. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, मग मी काय करू? मला समजत नाहीये मी काय करू ते. खरं सांगायचं तर मला तर आता कळून चुकलंय, सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय. आता मला स्वतःलाच माफ करायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र अथर्वला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला अथर्व रागिणीवर धावत जाणार. तेवढ्यात भूमी त्याला धरते आणि म्हणते, अथर्व कायदा हातात आपण घ्यायचा नाही आणि एक गोष्ट तू विसरू नकोस, ती तुझी आई आहे, तिने तुला जन्म दिलाय, त्यामुळे तिच्याशी असं वागू नकोस. ती जरी तिची पद्धत चुकली चुकीची करत असेल तरीसुद्धा तू तुझ्या मनातली जागा त्यांची कमी करू नकोस, प्लीज अथर्व. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, भूमिताई एवढा विचार तू कसा काय करू शकतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, रागिणी पटवर्धनला काय शिक्षा द्यायची ते मी बघेनच, पण त्यासाठी तू तुझ्या आईवरती हात उचललेला मला आवडणार नाही. यातून तू तुझे संस्कार दाखवतोस. तुझ्यावरती संस्कार रागिणी पटवर्धनने नाही तर आजीने केलेत, त्यांचा अपमान करू नकोस. तेव्हा मात्र अथर्व शांत होतो. तेवढ्यात मात्र तिथली हॉस्पिटलमधले काही लोक येतात, संकर्षणचा पूर्ण स्टाफ येतो आणि रागिणीच्या थोबाडाला काळं फसतो. रागिणीमुळे हॉस्पिटलमध्ये एकाचा जीव गेलेला असतो हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच आकाश बोलतो, बघ आत्या बघ, स्वतःचा चेहरा आरशात बघ, तेव्हा तुला तुझी लाज वाटेल आत्या की मी हे काय करून बसलो. आत्या मला खरं तर तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर आत्या प्लीज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तू स्वतः तोंडघशी आपटशील. तेव्हा मात्र मोठ्यानी रागिणी बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा आता मला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत बसणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग भूमीला आलेला असतो. त्यावेळेला भूमी म्हणते, अजूनसुद्धा तुझ्या मनात राग आहे ना, तो राग कमी कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्या मनातला हा राग कोणीही घालवू शकत नाही. खरं सांगायचं तर तुझी हीच लायकी आहे. तेव्हा आकाश रागिणीला बोलतो, आत्या अगं जरा नजर तरी खाली ठेव, आत्या अगं असं का वागतेस तू? प्लीज आत्या स्वतःचा विचार कर, कारण तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय आत्या. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, आकाश प्रत्येक वेळेला मी या गोष्टीचा विचार करत आले की कधीतरी माझ्या वाटेला सुख येईल, पण नाही आकाश, माझ्या वाटेला सुख कधीच येत नाही.
सगळेजण तुम्ही मिळून माझा अपमानच करता आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतं. प्रत्येक वेळा जर का तुम्ही माझा अपमानच करणार असाल तर मग मी काय करायचं तुम्हीच सांगा. मला खरंच खूप वाईट वाटतं, एवढं वाईट वाटतं की मी सांगू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, आत्या खरं सांगू का? रागिणी पटवर्धन, मी तुला जेलमधून बाहेर काढलं होतं, पण आता तुझी जेलमध्ये जायची परत एकदा मला गरज वाटायला लागले. कारण रागिणी पटवर्धन तू कधी सुधारूच शकत नाहीस, कारण तुझी लायकीच ती आहे. तेव्हा रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता तर मी शांत बसणारच नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. भूमी, आता तू माझ्यासोबत जे काही करतेस ना त्याचा विचार कर, काय परिणाम होईल तो. तेव्हा मात्र भूमी बोलते, आता सर्व संपलंय, आता मला कसलाच विचार करायचा नाही, फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी गप्प नाही बसणार. रागिणी पटवर्धन, तुला शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसत नसते. आता तू बघच मी काय काय करते ते. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, हो आता विषयच समाप्त. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईल, पण मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला भूमी बोलते, कितीही राग दाखव, कितीही आकांतांडव कर, तरीसुद्धा तुझी लायकी जेलमध्येच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी, आकाश आणि संकर्षण रागिणीला गजाआड पाठवतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.